Jalna ग्रामीण भागात अतिवृष्टी झाल्यामुळे युवा नेते अक्षय गोरंट्याल वाढदिवस साजरा करणार नाही. उद्या दहा सप्टेंबर रोजी आमदार kailash gorantyal यांचे पुत्र अक्षय गोरंट्याल यांचा वाढदिवस असून सिंधुदुर्ग मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी तसेच बदलापूर येथील चार वर्षीय चिमुरडीवर अत्याचाराची घटना आणि Jalna ग्रामीण भागात जास्तीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टी लक्षात घेऊन आपण कुठलाही वाढदिवस साजरे करणार नाही, तरी आमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही गाजावाजा न करता फक्त समाजसेवेचे कार्य करावे, अशी प्रतिक्रिया युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अक्षय kailash gorantyal आपल्या सगळ्या मित्रमंडळाशी एक नम्र विनंती करत आहे. उद्या जे माझा वाढदिवस आहे याच्यात कुठल्याही प्रकाराने तुम्ही गाजावाजा करू नका, कारण आपले जे सगळ्यांचे आदरस्थान, हृदयस्थान, या देशाचे दैवत आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी आहे, यांचा सिंधुदुर्ग मालवणमध्ये एका कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाने पुतळा उभारला होता, जे कोसळला. त्याच्या निषेधार्थ एव बदलापूरमध्ये जे हादसा घडला आपली दोन लहान बहिणींसोबत, त्याच्या हादस्याच्या निषेधात एव अतिवृष्टी पावसामुळे जे एक ओला दुष्काळ Jalna ग्रामीणमध्ये आज निर्माण झाला आहे आणि ज्याच्याने शेतकरी आज एक खूप मोठ्या कष्टात पडला आहे, या गोष्टींना लक्षात ठेवून मी असं ठरवलं आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकाराचा गाजावाजा करायचा नाही, फक्त समाज उपयोगी कार्यक्रमच राबवायचे आणि एक समाज उपयोगी संदेश पसरवायचा आहे. एवढंच माझी एक नम्र विनंती तुमच्या सगळ्यांची. आणि कुठल्याही प्रकाराने गाजावाजा करून मी आपला वाढदिवस नाही करणार साजरा. आणि तुमच्याशी पण हीच एक नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.